भुदरगड तालुका संघाचे अध्यक्ष प्राध्यापक बाळ देसाई यांचा आमदार प्रकाशराव आबिटकर यांना पाठिंबा. माजी आमदार के. पी. पाटील यांनी एका महिन्यात तीन पक्ष बदलले असून ते गद्दारीवर बोलत आहेत. त्यांनी केलेल्या गद्दारीचे आणि लबाडीचे पाठ लिहायला घेतले तर त्यावर के. पी. पाटील यांचे पुस्तक नाही तर ग्रंथ तयार होईल, असा टोला युवा नेते व सहकार बोर्डाचे संचालक अमित बाळासाहेब देसाई यांनी लगावला. ते गारगोटी येथे भुदरगड तालुका संघाचे अध्यक्ष प्राध्यापक बाळ देसाई गटाच्या मेळाव्याप्रसंगी आयोजित मेळाव्यात बोलत होते. माजी सरपंच वृषाली देसाई, कोल्हापूर जिल्हा बँकचे संचालक प्राचार्य अर्जुन आबिटकर प्रमुख उपस्थित होते. भुदरगड तालुका संघाचे देसाई पुढे म्हणाले, वैचारिक आघाडीची विचार करणारी माणसं एकत्र येत असून के. पी. पाटील यांनी केवळ बिद्रीतून चिठ्ठ्या देऊन मतदारसंघात बेरोजगारीचा तांडा निर्माण केला असून ते रोजगार काय निर्माण म्हणून विद्यमान आमदारांना प्रश्न करतात, हे खरोखरच हास्यास्पद आहे. तुम्ही 10 वर्षात या मतदारसंघात काय दिवे लावले याचे उत्तर त्यांनी मतदारसंघातील लोकांना द्यावे. स्वतः बेरोजगारीचा प्रश्न सोडवत नाही आणि आमदार आबिटकर यांनी मंजूर केलेल्या प्रकल्पांना खो घालण्याचे काम मात्र बारे करत असून हे सर्व मतदारसंघातील जनता जाणून आहे. एकमेव जिल्ह्यातील आमदार असून त्यांनी एकाच मतदारसंघात तीन उपजिल्हा रुग्णालय मंजूर केले असून भविष्यातील विकासाचा आराखडा त्यांच्याकडे असून या सर्व बाबींचा विचार करून प्राध्यापक बाळ देसाई यांनी देसाई प्रेमींनी आबिटकर यांनाच पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. गोकुळचे माजी संचालक प्राध्यापक दौलतराव जाधव म्हणाले की के. पी. पाटील बशा बैल असून त्यांच्यामुळे मतदारसंघाची अधोगती होणार आहे. त्यामुळे प्रकाश आबिटकरच मतदारसंघात दिशा देऊ शकतात. जिल्हा बँकेचे संचालक प्राचार्य अर्जुन आबिटकर म्हणाले, प्राध्यापक बाळ देसाई भाई आनंदराव आबिटकर यांना जुना स्नेहसंबंध दृढ असून तो वारसा पुढे चालवण्यासाठी त्यांनी आम्हाला पाठिंबा देण्याचा निर्णय आम्हाला उत्साहवर्धक आहे. प्राध्यापक बाळ देसाई म्हणाले, मतदारसंघाच्या विकासाचा विचार करून आमदार प्रकाश आबिटकर यांना पाठिंबा देण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे. यावेळी सदलगे, वीरकुमार पाटील, अनिरुद्ध देसाई आदींची भाषणे झाली. यावेळी कपिल खोराटे, महाडिक युवा शक्तीचे अध्यक्ष नंदकुमार शिंदे, विलासराव बेलेकर, शरद मोरे, संग्राम सावंत, रणधीर शिंदे, अरुण शिंदे, मानसिंग पाटील आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Live Maharashtra 9साठी शशिकांत पाटील, भुदरगड.